सोशल मीडियामधून व्यक्त होत असताना कोणीही दोन समाजात द्वेष पसरेल अशा पोस्ट, क्लिप्स किंवा मेसेज टाकू नयेत. तसे कोणी प्रयत्न केल्यास त्यांच्याविरुद्ध कठोर कार्यवाही केली जाईल, असा इशारा शेगाव शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार नितीन पाटील यांनी दिला आहे. सामाजिक एकोपा टिकून राहावा यासाठी सहकार्य करावे, असे आवाहनही पाटील यांनी केले. सध्या महाराष्ट्रात सुरू असलेल्या औरंगजेब कबर प्रकरण व नागपूर दंगल प्रकरणी सोशल मीडियावर आक्षेपार्ह मजकूर अपलोड करीत दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या पाच युवकांना शनिवारी शेगाव पोलिसांनी ताब्यात घेऊन कारवाई केली आहे. सायबर विभाग या संदर्भात आक्षेपार्ह पोस्ट, मजकूर प्रसारित करणाऱ्यांवर नजर ठेवून असून त्यांच्या सूचनेनंतर पोलीस प्रशासन अशांना पकडून कारवाई करीत आहे. BULDHANA जिल्ह्यातील शेगावात पोलिसांनी कारवाईला सुरुवात केलेली आहे. त्यासाठी चौका चौकात जाऊन पोलीस नागरिकांना पोलीस व्हॅनमधून आवाहन करून माहिती देत आहेत. त्यामुळे व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम, फेसबुकसारख्या सोशल मीडियावर चिथावणीखोर किंवा दोन समाजात तेढ निर्माण करणारी पोस्ट अपलोड किंवा फॉरवर्ड केल्यास आपणासही जेलची हवा खावी लागणार आहे. त्यामुळे नागरिकांनी सोशल मीडियाचा वापर करताना खबरदारी बाळगण्याचे आवाहन शेगाव शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार नितीन पाटील यांनी केले आहे.
शेगावमधील सर्व जनतेला माझे आवाहन आहे की कोणीही चिथावणीखोर, आक्षेपार्ह किंवा भडकाऊ मेसेजेस असेल किंवा इंस्टाग्राम स्टोरी असेल, फेसबुक स्टोरी असेल, व्हॉट्सॲप स्टेटस असेल, ते फॉरवर्ड करू नये, त्याला लाईकही करू नये, त्याच्यावर कमेंटही करू नये, तसेच ते ठेवूही नये. कारण की आमचं पोलिसांचं तसेच सायबर विभागाचं अतिशय बारीक लक्ष आहे आणि जो कोणीही असे आक्षेपार्ह, भडकाऊ, चिथावणीखोर स्टोरी किंवा स्टेटस ठेवेल त्यावरती निश्चितच कारवाई करण्यात येईल.
आज किती कारवाई झाली?
आज पाच युवकांवरती आम्ही कारवाया केलेल्या आहेत. ज्यांनी स्टेटस ठेवलेले आहेत अशा पाच जणांवरती कारवाई केलेली आहे आणि पुढेही ही कारवाई सुरूच राहणार आहे.